गंगापूर तालुक्यात सोमवार तारीख 16 सप्टेंबर रोजी खळबळजनक घटना समोर आली आहे. एका 35 वर्षीय तरुणाची तीन गोळ्या झाडून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आल्याने गंगापूर तालुका हादरला आहे. राहुल रमेश नवथर, वय 35 वर्षे, राहणार गळनिंब असे घटनेतील मयत तरुणाचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सोमवारी दुपारच्या सुमारास नारायण चव्हाण गुरांसाठी चारा आणण्याकरिता शेतात गेले होते. त्यांना तेव्हा तेथे नवथर हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्यांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली. घटनेची माहिती कळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल झांजुर्णे, उपनिरीक्षक औदुंबर म्हस्के, मनोज नवले, संदीप राठोड, मनोज गोडके, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक इंगळे, पोलीस हवालदार वाल्मिक निकम, शिवानंद बनगे, महेश ब्रुटे तांदळे, तसे तज्ज्ञ व श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. दरम्यान घटनेतील मयताचा मृतदेह रुग्णवाहिका चालक सागर शेजवळ, शुभम सातपुते, मंगेश बेल्हेकर यांनी रुग्णवाहिकेच्या मदतीने गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. यानंतर मृतदेह छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आला. या घटनेने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास गंगापूर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करीत आहेत.